नमस्कार. भूमी आणि आकाश देवळात आलेले असतात. त्याच वेळेला भूमीचं लक्ष अमोलीकडे जातं आणि अमोलीने बाळाला पाळण्यात ठेवलेलं असतं. त्यावेळेला एक बाई तिथे येते आणि त्या बाळाला घेऊन पळत जाते. तेवढ्यात मात्र भूमीचं लक्ष गेल्यामुळे भूमी मोठ्याने ओरडते, आकाश, आकाश, अरे बघ ना रे, ती बाई बाळाला घेऊन चालली. म्हणून भूमी कसलाही विचार न करता गाडीतून उतरते आणि त्या बाईचा पाठलाग करते. आकाश सुद्धा तिच्या पाठलाग करत असतो. आकाश म्हणत असतो, भूमी थांब थांब, पण भूमी मात्र ऐकतच नसते. शेवटी भूमीने त्या बाईला गाठलेलं असतं आणि तिच्या सणसणीत थोबाडीत मारत तिच्या हातातून त्या बाळाला हिसकावून घेतलेलं असतं. तेवढ्यात तिथे आकाश सुद्धा पोहोचलेला असतो. त्यावेळेला भूमी त्या बाईला बोलते, लाज नाही वाटत दुसऱ्यांची मुलं चोरताना? अहो जरा तरी विचार करायचा ना. अहो त्याच्या आईला कसं वाटेल याचा विचार तरी केलात का? तेव्हा मात्र ती बाई भूमीची माफी मागते आणि तिथून ती बाई तिथून निघून जाते. तेवढ्यात मात्र तिथे अमोली आलेली असते आणि अमोली भूमीच्या हातात बाळाला बघून तिच्यावरती हात उचलायला निघते. तेवढ्यात मात्र आकाश अमोलीचा हात धरतो आणि जोरात पिरगळतो आणि जोरात तिला ढकलून देतो आणि अमोलीला बोलतो, अमोली मी प्रत्येक वेळेला तुझ्या बाजूने होतो. जेव्हा जेव्हा तू भूमीचा अपमान केलास, जेव्हा जेव्हा तू भूमीला नाही नाही ते बोललीस, तेव्हा तेव्हा मी तुझ्या बाजूने बोललो, कारण मला स्पष्टपणे दिसत होतं की भूमीची काहीतरी चूक आहे. पण आज तू जे काही वागतेस ना, ते तुझं वागणं बघितल्यानंतर खरोखर मला तुझं थोबाड फोडावंसं वाटलं. अमोली, प्रत्येक वेळेला तू माझ्या बायकोला बोलशील आणि मी ऐकूनच घेईन असं नाही ना. स्वतःला आवर अमोली, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. तेव्हा लगेच अमोली बोलते, तू काय बोलतोयस आकाश, कळतंय का? त्यावेळेला पारितोष बोलतो, आकाश तिचा हात सोड. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, कुणीही येईल आणि कुणीही येऊन माझ्या बायकोवरती हात उचलेल हे मी सहन करणार नाही. पारितोष, तुझ्या बायकोला तू समजाव. पारितोष, उद्या जर का मी तुझ्या बायकोवरती हात उचलला तर तुला आवडेल? पारितोष, एक गोष्ट लक्षात ठेव, मान्य आहे भूमी तुमच्या बाळाच्या बाबतीत जरा खूपच हळवी आहे, पण ती का हळवी आहे तुम्हाला माहिती आहे, त्यामागचं कारण माहिती आहे. भूमीने नुकतंच तिचं बाळ गमावलं हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. पारितोष बोलतो, हो आकाश, मला समजतंय, मला सगळं काही कळतंय. तेव्हा लगेच अमोली बोलते, आकाश अरे तू हिची बाजू घेऊन खूप मोठी चूक करतोयस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, गप्प बस, तोंडातून एक सुद्धा शब्द काढू नकोस, नाहीतर तोंडातून नाही नाही ते शब्द काढशील आणि नंतर स्वतःलाच खूपच गिल्टी फील होईल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुझ्या या गोष्टींना अजिबात प्राधान्य देणार नाही. तेव्हा लगेच अमोली बोलते, माझ्या बाळाला हिने चोरण्याचा प्रयत्न केला आणि ही चोरून माझं बाळ नेत होती.
तेव्हा लगेच आकाश बोलतो, आवाज खाली ठेव अमोली, अगं तुझं लक्ष सुद्धा नव्हतं तुझ्या बाळाकडे. अगं सारखी आई आई करत असतेस ना, बाळाची काळजी आहे असं दाखवत असतेस ना, मग स्वतःच्या मनाला विचार, बाळाला पाळण्यात ठेवून तू मात्र स्वतःच्याच ह्याच्यात धुंद होतीस. तेव्हा लगेच अमोली बोलते, आकाश उगाच आरोप करू नकोस. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आता तुला स्पष्टीकरणच देतो. तू जेव्हा काहीतरी खरेदी करत होतीस ना तेव्हा तुझं बाळाकडे लक्ष सुद्धा नव्हतं आणि तेव्हाच भूमी आणि आकाश मी नुकतीच तिथून जात होतो. खरं सांगायचं तर भूमीचं लक्ष गेलं, पाळण्यातून ती बाई त्या बाळाला घेऊन जात होती आणि म्हणूनच भूमी तिच्या पाठोपाठ गेली आणि तिचा पाठलाग केला आणि तुझ्या बाळाला तुझ्याजवळ आणून दिलं. पण तू मात्र एवढी निर्लज्ज आहेस ना की तू तिच्यावरतीच हात उचललास. तुझी हिंमतच कशी झाली माझ्या बायकोवरती हात उचलायची? तेव्हा मात्र चांगलीच बोलती अमोलीची बंद झालेली असते. तेव्हा लगेच अमोली लगेच तोंड उचकटते आणि बोलते, नाही, माझा तुझ्यावरती विश्वासच नाही, मुळात माझा तुझ्यावरती विश्वास असूच शकत नाही. आकाश, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीवरती विश्वास ठेवणारच नाही. तेव्हा मात्र आकाश बोलतो, मला माहितीच होतं, तुझी जी लायकी आहे ना ती बघूनच मला कळलं की तू माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवूच शकत नाहीस आणि तेव्हाच मला समजलं. खरं तर मला आता कळून चुकलंय की तू कधीच सुधारणार नाहीस, तुझी इच्छा सुद्धा नाही काही सुधारण्याची. तेव्हा लगेच आकाश अमोलीला त्याच्या जवळचा व्हिडिओ दाखवतो आणि बोलतो, बघ या व्हिडिओमध्ये बघ नक्की बाळाला कोण चोरतंय ते, आणि तुझा ना अमोली आवाज खाली ठेव. पहिलीच गोष्ट सांगतो, यापुढे भूमीशी बोलताना नीट अदबीनं बोलायचं. जर का भूमीशी या आवाजात किंवा या स्वरात जरी बोललीस ना तरी सुद्धा तुझी चांगलीच थोबाड फोडेल. तेव्हा मात्र अमोली बोलते, आकाश सॉरी, खरंच मला माफ कर. तेव्हा लगेच आकाश बोलतो, मला सॉरी नाही तर भूमीला सॉरी बोल. तेव्हा मात्र अमोली भूमीला सॉरी बोलते. त्यावेळेला भूमी अमोलीला बोलते, मला तुझ्या सॉरीची गरजच नाही आणि धर तुझ्या बाळाला. खरं तर मी तुझ्या बाळाच्या जवळ सुद्धा येणार नाही. तू सांगितलंयस ना ते माझ्या चांगलंच लक्षात आहे. मी फक्त तुझ्या बाळाला आता वाचवलं एवढंच. माझी इच्छा सुद्धा नाही तुझ्याशी या गोष्टीवरती बोलायची. आकाश चल आपण निघूया. त्यावेळेला लगेच पारितोष अमोलीला बोलतो, बघितलंस, खरं तर तू भूमीला कधी ओळखूच शकत नाहीस अमोली, कारण तू भूमीला कधी ओळखणारच नाहीस. मला पूर्णपणे खात्री आहे अमोली, तू या वेळेला पूर्णपणे चुकलेस. तेव्हा लगेच अमोली बोलते, बस झालं आकाश, बस झालं.
अरे आकाश, तुझं चाललंय तरी काय? प्लीज बस कर. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, भूमी चल, इथे थांबू नकोस. तेव्हा लगेच भूमी आकाश सोबत जात असते. त्यावेळेला मात्र आकाश मोठ्याने बोलतो, अमोली एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या भूमीला नाही नाही ते बोललीस, तिचा अपमान केलास, तिच्याबद्दल बोलताना तुला काहीच वाटलं नाही, पण एक ना एक दिवस तू तोंडावर चांगलीच आपटशील आणि तेव्हा मात्र तुला कोणीही सावरू शकणार नाही. अमोली, तुझे दिवस भरलेत आणि तू एक ना एक दिवस माझ्या भूमीजवळ येशीलच. तेव्हा मात्र अमोली खूपच आकाशकडे बघत असते आणि आकाशला म्हणते, आकाश प्लीज माझ्याशी या पद्धतीने बोलू नकोस. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, बस झाला अमोली, अगं एवढं सगळं भूमीने आपल्यासाठी केलं, नाहीतर हे बाळ कुठे असतं देव जाणे, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतीयस आणि तुझ्या या वागण्याला मी सुद्धा आता अजिबात साथ करणार नाही. मला तुझं हे वागणंच अजिबात पटत नाही आहे. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते. अमोलीला खूपच राग आलेला असतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता या गोष्टींवरती अजिबात लेक्चर नको. तेव्हा मात्र अमोली आकाशकडे बघतच राहते. त्यावेळेला भूमीला आकाश म्हणतो, भूमी अगे एवढं सगळं केलंस तू तिच्यासाठी, पण तरी सुद्धा ती बघितलीस कशी फिरली ती. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, जाऊ देत ना आकाश, नको त्या गोष्टींचा विचार करायचा नाही. आकाश एक गोष्ट सांगू का, नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा समोर जे आहे त्याचा आपण विचार करूया. तेव्हा मात्र अमोली भूमी असं म्हणतात, आकाश म्हणतो, भूमी खरंच तुला मानलं पाहिजे, म्हणजे अमोलीने तुझा एवढा विश्वासघात केला, तुझ्याशी एवढी भांडली, तरी सुद्धा तू मात्र तिच्याच बाजूने विचार करतेस. खरंच तू असं कसं काय वागू शकतेस, मला खरंच कळत नाही. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, आता तर मला या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर या गोष्टी आताच्या आता इथे थांबव. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, तुला खरंच लाज वाटत नाही? तू जे केलंयस त्याची माफी मागावीशी वाटत नाही? तेव्हा मात्र अमोली बोलते, वाटते ना, माफी मागावीशी वाटते, पण खरं सांगू का, मला आता या बाबतीत काही बोलायचं नाही.
आणि खरोखर मोठ्यानी अमोली भूमीला हाक मारते आणि भूमीला बोलते, भूमी प्लीज सॉरी, मला माफ कर. त्यावेळेला भूमी आकाशकडे बघते आणि आकाश बोलतो, भूमी गप्प बस गाडीत. आणि आकाश तिथून गाडी घेऊन जातो. त्यावेळेला पारितोष अमोलीला बोलतो, अमोली, प्रत्येक वेळेला आकाश तुझ्या बाजूने उभा राहिला, प्रत्येक वेळेला तुझ्या बाजूने आकाशने साथ दिली, पण या वेळेला मात्र आकाशने तुझ्याकडे पाठ फिरवली, कारण तू चुकीची होतीस. आणि म्हणूनच मी तुला सांगतोय, काहीही झालं तरी सुद्धा तू स्वतःला माफ कर, तुझी लायकी बघ, नाहीतर तोंड घशीच आपडशील. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाशने अमोलीला योग्य ती लायकी दाखवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.